नमस्कार, आपण पाहत आहात satara news. आज अठ्ठावीस फेब्रुवारी. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सर्व सुपरफास्ट बातम्या. अमेरिकेतील अपघातग्रस्त कराडची विद्यार्थिनी नीलमच्या भेटीसाठी व्याकुळलेल्या वडिलांच्या विजासाठी कराडचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्यामार्फत केलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. नीलमच्या वडिलांना विजा मिळाला असून नीलम या लवकरात लवकर बऱ्या होतील अशी आशा आमदार अतुलबाबा भोसले यांनी व्यक्त केली आहे.
त्यांची मुलगी अशा पद्धतीने अपघात दुसऱ्या देशामध्ये झाला आणि विजा मिळत नव्हता. मला देखील ही माहिती मिळाल्यावर मी त्यांच्या मामांशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर मी राज्याचे संवेदनाशील मुख्यमंत्री देवेंद्र दादांकडे गेलो, सगळा विषय त्यांच्यासमोर मांडला आणि तो विषय मांडल्यानंतर आदरणीय देवेंद्र दादांनी U S ambassador in India यांच्याशी संपर्क साधला आणि संपर्क साधून त्यांना आज विजा देण्यात आला.
कराड तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं बिगुल वाजले. अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पाच मार्च पासून सुरू राहणार असून एकवीस जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. पाच एप्रिल रोजी मतदान होणार असून सहा एप्रिलला निकाल जाहीर होणार आहे. सातारा शहरातील अनेक भागात कचऱ्यांचे ढीग पडल्याच्या तक्रारी नागरिकांकडून आल्यानंतर छत्रपती वेदांतिकाराजे भोसले शहरातील काही भागांची पाहणी केली. यावेळी त्यांनी पालिका प्रशासनाने कचरामुक्त शहरासाठी प्राधान्य द्यावे अशा सूचना अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
हे चार व- चार महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे, हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ आठ दहा वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हणले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचलला जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, त्या आजी कुठे गेली? त्या वर आहे, त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती.
म्हसवड येथील शिक्षक कॉलनी परिसरात सहा बंद घरांची कुलपे तोडून अज्ञात चोरट्यांनी दागिने व रोकड लांबवण्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये चांदीचे पैंजण, सोन्याचे दागिने व रोकड लंपास केली आहे. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या आवारातून दिवसाढवळ्या कर्मचाऱ्यांची वाहने चोरीला जाण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागले आहेत. त्यामुळे झेडपीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वारंवार चोरीच्या घटना घडू लागल्याने कर्मचारी सैरभैर झाले असून कामावर लक्ष लागत नसल्याचे चित्र आहे.
लातूर जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येणारे विविध प्रकारचे रस्ते आणि इमारत बांधकामांची सर्व कामे गुणवत्तापूर्ण झाली पाहिजेत. सर्व प्रकारच्या कामांचा दर्जा आणि गुणवत्ता याला प्राधान्य द्यावे अशी सक्त सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलेत. राज्यात शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेत सातारा पोलीस दलाने उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात दुसरा क्रमांक मिळवलाय. यावेळी मुख्यमंत्री devendra fadanavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक समीर शेख यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. सातारा शहराच्या विकासासाठी सहाशे त्रेचाळीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. काल सातारा नगरपालिकेकडून कर वाढ नसलेला अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. यामध्ये शहरासह हद्दवाढ भागातील कामासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. सातारा शहर परिसरात सध्या कोकण आणि गोवा परिसरातून काळ्या पेटीची मोठ्या प्रमाणात कलिंगडाची आवक झाली आहे. शहरात ठिकठिकाणी कलिंगड विक्रीसाठी उपलब्ध झाले असून ग्राहकांकडून देखील मोठ्या प्रमाणात खरेदी होत आहे. स्वारगेट एसटी स्टँडमधील अत्याचारानंतर राज्यात संतापाची लाट उसळली असून साताऱ्यात आज शरद पवार गटाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कविता म्हेत्रे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यानंतर त्यांनी बोलताना राज्य सरकारवर टीकेचे झोड उडवली आहे.
एस टी स्टँडमध्ये एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. ही अत्यंत घृणास्पद घटना आहे. ह्या महाराष्ट्रातलं हे सरकार काय करतंय हे लाज वाटायला पाहिजे ह्या सत्ताधाऱ्यांना. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात आणि इथल्या महिलांच्या सुरक्षेच्या विषयी प्रश्नचिन्ह आहे. दिवसेंदिवस अत्याचार वाढतायत. बेलापूरचं प्रकरण असू देत, काय करतं हे सरकार? अरे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही सत्तेत आला आणि आज लाडक्या बहिणींची तुम्ही आबरू वेशीला टांगताय. जिथं हा बलात्कार झाला, हा लैंगिक अत्याचार त्या महिलेवर झाला, तिथून काही अंतरावर पोलीस स्टेशन आहे स्वारगेटचं. म्हणजे पोलीस यंत्रणा काय करते? पोलीस यंत्रणेचा पोलिसांचा सदा धाक राहिला नाही. फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल की दिवसेंदिवस जर ह्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, ज्या महाराष्ट्रात स्त्रियांना सन्मान दिला जातो, त्या महाराष्ट्रात जर दिवसेंदिवस अन्याय अत्याचार होत असेल तर तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही गृहमंत्री आहात.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या सर्व सुपरफास्ट बातम्या. पाहत रहा satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.